shreeswamisamarth सगळ्यांना. तर आज पूजा करायला थोडासा उशीरच झाला. आज गुरुवार होता, माझी कामच आवरली नाहीत, त्यामुळं आज थोडासा पूजा करायला मला उशीर झाला आणि व्लॉग कमी शूट केला.
हां,
लवकर
काय सांगू?
साखर
खा ना. तू काय करायला आलाय किचनमध्ये?
खावरायला तुझ्यासाठी.
कुणासाठी? अरे अरे, डब्यात साखर खाते, साईडला घेऊन खावं. छिछे. हा म्हणा, मम्मी चहा पिणार है ना. चलो अभी हँड वॉश करके आओ, चलो फास्ट.
साखर लावली अजून.
छी बास.
काय काय खातोय?
पहिल्यांदा हात धु. छी, हात धुवून ये, चल.
हम्म. साखर खातोय.
चमचा देते.
साखर खातोय.
बास झालं एक चमचा, मला जास्त नको.
हे कशात टाकायचंय?
हां, कसे टाकतोय तू?
कशात?
करतोय काय?
ह्याच्यात टाकायचंय.
हां, त्याच्यातच चहा बनवायचा आहे. अंश चहा छान बनवतोय ना तू? अंश माझ्यासाठी चहा एकटा बनवायला आला होता, तर म्हटलं भाजल बिजल, मला भीती खूप वाटते गॅस चुकून चालू बिलू करेल, तर म्हणून मग मी पटकन पळत आले. व्हिडिओ काढताना कौतुक फार वाटतं. हे जर व्हिडिओ बंद असतं तर पटपट झालं असतं काम.
कसं हे तर टाकायच नाही मम्मी, हे मला टाकू?
टाक ना. तू कॉफी करणार होता का साखर चहा करणार होता?
हा.
हा, मग कॉफी कशाला शोधतोय? तर मी काढून देते. आता तू जा, बस झालं. हां, चहा मी बनवते आता, एवढा पुरेस.
चहा पण खायचं मला.
बिस्किट संपलंय बाळा.
दुकानात लाल बोलतो.
नाही, मला उशीर होतोय, काम करायचंय मला. तू भात खा, डाळ भात. ओके?
नाही.
हो, मी संध्याकाळी आणते. रुसू नको, लगेच रुसायला बसलाच. ऐ चला चला, गुड बॉय. उभा कशावर राहिलाय? डब्यावर.
तर संध्याकाळची वेळ होती आणि रात्रीचे साडे अकरा बारा वाजायला आलेत आणि आम्ही आत्ता पूजा माझी आवरून घेतली आहे. आणि हे बघा मांजरनी काय केलं. पूजा म्हणजे सकाळी ही पूजा केलेली होती, पण आता आरती वगैरे संध्याकाळीची काही केली नव्हती मी. सगळ्यात जास्त त्रास आहे तो मांजरचा मला, कारण मांजर जाऊन डायरेक्ट देवाऱ्यात बसतीये. त्यानंतर संध्याकाळी आम्ही पाणी आणायला गेलो. अंश म्हणाला की आज मी घरातच बसणार. तो काही काकीच्या घरी जायला तयार नव्हता. त्याने आतून लॉक करून घेतला आणि शांत बसला. खरं तर लॉक होत नाही आमचं, त्यामुळे मी पण शांत होते आणि आम्ही पाणी आणायला गेलो.
असं वाटतंय पाणी भरायला एवढं लांब येऊन प्यायचं ते पण. मी जॉबला जायच्या आधी ही अवस्था आहे, गेल्यावरती जॉबला अवघड आहे ना, अति अवघड आहे. या नळाला थंड पाणी येतं आणि हे सगळं पाणी फिल्टर वॉटर आहे बरं का.